Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बी एडचं जे पहिलं कॅप राऊंड आहे ते सुरू आहे आणि तो जो कॅप राऊंड आहे तो एकवीस तारखेला कॅप राऊंड लागलेला आहे आणि बावीस तारखेपासनं तर पंचवीस तारखेपर्यंत ही सर्व ऍडमिशन प्रोसेस आहे. खूप जास्त विद्यार्थी त्या ठिकाणी प्रश्न विचारतायत, काही विद्यार्थी गोंधळामध्ये आहे, तर ते गोंधळातून विद्यार्थी दूर करण्यासाठी आपण कायमस्वरूपी प्रयत्न आहे आणि या माध्यमातूनच हा व्हिडिओ बनवत आहे. आपण माझ्या या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारं जे अपडेट्स असेल ते अपडेट आपल्याला अत्यंत महत्वाचं असेल, कारण एक चूक ही आपलं एक वर्ष वाया घालवू शकते किंवा आपला वेळ वाया घालवू शकते, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. तर प्रश्न काय आहेत, गोंधळ काय आहे ते तुम्हाला सांगतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पहिलं जे कॉलेज आहे ते पहिलं कॉलेज तुम्ही दहा कॉलेजेस टाकले असाल तर त्यामध्ये पहिलं कॉलेज जर तुम्हाला अलॉट झाले असेल तर तुम्हाला ते कॉलेज काय करायचं आहे, त्या कॉलेजमध्ये जर तुम्हाला प्रवेश नाही घ्यायचा आहे तर तुम्ही काय करणार आहात की त्या ठिकाणी न जाताच तुम्हाला असं वाटेल की ते कॉलेजेस जे आहे ते आपण आम्हाला मिळणार नाही किंवा आम्हाला दुसरं राऊंड खेळता येणार आहे. पण हे लक्षात घ्यायचं की जर काही डॉक्युमेंट नसेल तुमच्याकडे, तुम्ही तिथं जा आणि तिथून तुम्हाला रिजेक्ट करता येणार. जर त्या माध्यमातून त्यांच्या माध्यमातून जर रिजेक्ट झालं तर तुम्हाला सेकंड आणि थर्ड राऊंडसाठी खेळता येणार आहात आहे. आणि या माध्यमातून तुम्हाला जर तुम्ही सेकंड आणि थर्ड राऊंडसाठी जर पात्र झाला तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. परंतु तुम्ही जर त्या कॉलेजला गेले नाही आणि तुम्ही न जाताच तुम्ही जर असं वाटेल तुम्हाला की हे कॉलेज रिजेक्ट होईल, पण रिजेक्ट होणार नाही. तुम्ही रिजेक्ट जर झालं तुम्ही काय करणार की तुमचा जो नंबर आहे तो कॉलेजचा जो काही तुमचा राऊंड आहे तो तुम्ही इन्स्टिट्यूशनल राऊंड जाणार आहात. म्हणून हे <clears throat> पहिला, दुसरा आणि तिसरा राऊंड याला आपल्याला खेळता येणार नाही. म्हणून ही चूक तुम्हाला करायची नाही. जर ऍडमिशन करायची असेल तर पहिल्या नंबरच्या कॉलेजला करा. राहिला मुद्दा आता बेटरमेंटचा. बेटरमेंट कोण करू शकतं तर ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश नाही घ्यायचा आहे ज्या कॉलेजला लागलेला आहे दुसऱ्या नंबरचं, तिसऱ्या नंबरचं, पाचव्या नंबरचं, आणि त्यांना ते कॉलेज सोडून दुसरं कॉलेज पाहिजे, तर अशा विद्यार्थ्यांनी हजार रुपये भरून बेटरमेंट करायचं आहे, जेणेकरून तुमचं जे बेटरमेंट म्हणजे काय, जे पहिल्यांदा तुम्हाला कॉलेज मिळालेलं आहे ते कॉलेज तुमचं रिझर्व्ह राहील आणि तुम्ही दुसऱ्या राऊंड करिता दुसरं नंबरचं कॉलेज किंवा कोणतेही कॉलेज तुम्ही त्या त्यापैकी तुम्ही टाकू शकता आहात, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. मग तुमचं जर त्याच कॉलेजला जर नंबर लागला तर तुम्ही त्या कॉलेजला प्रवेश करा, तर त्यापेक्षा दुसऱ्या कॉलेजला जर नंबर लागला तर तुम्ही त्या कॉलेजला जाऊन मात्र त्या ठिकाणी प्रवेश घेऊ शकता. हे झालं बेटरमेंटचं. नंतर विषय आहे फीजचा. फीजमध्ये काय विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की काही विद्यार्थी गॅप सर्टिफिकेट आहे, तर गॅप काही विद्यार्थी मला फोन केलेला काल पण फोन आलेत खूप की सर तीन वर्षाची गॅप आहे, आठ वर्षाची गॅप आहे, नऊ नऊ वर्षाची गॅप आहे, कोणा चौतीस वर्ष, पस्तीस वर्ष असे वय त्यांचं आहे. पण एक लक्षात घ्यायचं आहे की जे काही आपली फीजचा जो scholarship आहे त्याचा सुद्धा क्रायटेरिया आहे. त्यांनी शासन निर्णयामध्ये नमूद केलेला आहे की तीस वर्षापर्यंत तुम्हाला तो निर्णय घेता म्हणजे लाभ घेता येणार आहे. स्वाधारचा, स्वयंचा सुद्धा तसं निर्णयामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे. म्हणजे ती जी फीज आहे तुम्हाला जे गॅप सर्टिफिकेट आहे सात वर्ष आठ वर्ष, कारण नवीन रूलनुसार जर आपण केलं तर तीन वर्षापेक्षा जर जास्त गॅप असली तर तुम्हाला त्या ठिकाणी scholarship मिळत नाही, हा सुद्धा लक्षात घ्यायचा आहे. पण समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून तुम्ही जर त्यांना विचारून जर हे प्रवेश घेत असाल किंवा कॉलेजला विचारून जर प्रवेश घेत असाल तर कॉलेजवाले आपल्या बाजूने बोलत नाहीत, तर ते म्हणतात की तुम्हाला मिळत नाही. पण जर तुम्ही प्रवेश घेतला आणि जर अर्ज केला तर नक्की ती scholarship जी आहे ती प्रवेश केल्यानंतर तुम्हाला ती scholarship मिळते. कॉलेजवाले सुद्धा तुम्हाला मग गॅप आहे म्हणून तुम्हाला काय करतात की फीजची मागणी जी आहे ती जास्त मागतात की तुम्हाला scholarship भेटत नाही. पण हे लक्षात घ्यायचं आहे की तीन वर्ष दोन वर्ष असं जर गॅप असेल तर तुम्हाला scholarship मिळणार आहे म्हणजे आहे, आणि तीस वर्षाच्या आत जर असेल तर नक्कीच ती scholarship तुम्हाला मिळणार आहे. नंतर आहे फीजचा मुद्दा. फीजच्या मुद्द्यामध्ये आपल्याला सांगितलं आहे की जी शासन निर्णय तुम्हाला मी पाठवलेली आहे, ग्रुपला जॉईन आहात, जे ग्रुप नसेल जॉईन तर तुम्ही जॉईन व्हा. त्यात महाराष्ट्र राज्य शासनाचं जे परिपत्रक आहे, जे विभागीय आयुक्त नागपूरचे जे आहेत त्यांचं ते परिपत्रक साही जिल्ह्यांसाठी आहे, तसंच परिपत्रक इतरही जिल्ह्यांचं तुम्हाला काढायचं आहे. तुम्हाला त्या सहाय्यक आयुक्ताच्या ऑफिसला जायचं आहे, तिथून ते फीजच्या संदर्भातलं प्रमाणपत्र ते पत्र काढायचं आहे आणि ते पत्र घेऊन कॉलेजला जायचं आहे. नसेल जर तुम्ही जात असाल तर तुमची फीज पूर्ण तुम्हाला द्यावं लागेल, कारण समस्या तुमची आहे फीजची, लढा सुद्धा तुमचा असला पाहिजे. त्यामुळे आवर्जून मी तुम्हाला मदत करू शकतो, कशा संदर्भात परिपत्रक पाठवू शकतो, त्या प्रिन्सिपलशी मी फोनवरती बोलू शकतो, त्यांना समजून सांगू शकतो. पण प्रत्येक विद्यार्थ्याचा फोन उचलणे आणि समजून सांगणं हे शक्य नाही, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. म्हणून समस्या ज्याची लढा त्याचा नक्की तुमचा फायदा होईल. कालच नागपूरमधले सात ते आठ ऍडमिशन हे जे आहे आपण मोफत करून दिलेले आहे. मोफत म्हणजे काय की आपली जी ट्युशन फीज आहे, डेव्हलपमेंट फीज आहे, ही एकही रुपया कॉलेजकडनं न आकारता प्रवेश घेणं म्हणजे फ्री ऍडमिशन. तर तुम्हाला जी फीज मागली जाते ते ट्युशन फीज वीस हजार रुपये, मग डेव्हलपमेंट फीज दहा हजार, असे तीस तीस हजार रुपये फीज तुमच्याकडनं मागली जाते. मग जर फीज द्यायचीच आहे तर कोणती द्या, जर प्रॅक्टिकल बुक्स कॉलेज देत असेल तर प्रॅक्टिकलची द्या. नंतर तुम्हाला साडी किंवा ड्रेस कोड जर तुमच्या कॉलेजला असेल तो जर तुमच्यासाठी देत असतील तर बाराशे पंधराशे रुपये जी काही फीज आहे ती देत मागत असतील तर ते तुम्ही द्या, म्हणजे दीड हजार किंवा दोन हजार रुपये. म्हणजे हे जे आहे ते हे तुम्ही स्वतः घेणार आहात तर ते मोफत मिळणार आहे. जर पैसे तुम्ही देत असाल तर त्या बदल्यात आपण पैसे देणार आहोत, म्हणजे तुम्हाला ते जर देत असतील तर. मग हा विषय तुम्हाला सर्वांना समजून घ्यायचा आहे, कारण काही विद्यार्थी comment करतात का काही फ्री होत नाही, मोफत होत नाही. नागपूरच्या विद्यार्थ्यांना विचारा विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच त्यांचा फायदा झालेला आहे.
एल एल बीच्या पण एका विद्यार्थ्याचं ऍडमिशन आपण जळगावचं मन्यार कॉलेज आहे त्याचं सुद्धा ऍडमिशन आपण फ्रीमध्ये करून दिलेलं आहे, ज्या माध्यमातून आपण त्यांना परिपत्रक दाखवलेले आहे. मग एटीसी ऑफिसचं परिपत्रक असो की मग आपलं समाज कल्याणचं परिपत्रक असो. आता राहिला विषय इतर ओबीसी असेल, N T, V J N T, S B C विद्यार्थी जे आहेत आपले, त्यांना scholarship किती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जे scholarship आहे ते फिफ्टी पर्सेंट scholarship आहे. म्हणजे तुमची जर फीज वीस हजार रुपये असेल तर तुम्हाला पेड किती करावं लागेल? दहा हजार. आणि दहा हजार जी आहे ती कोण देतं? सरकार देतं तुमच्या वतीनं कॉलेजला. हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. म्हणून इतर विद्यार्थ्यांना फिफ्टी पर्सेंट scholarship आहे आणि एस सी आणि एस टी विद्यार्थ्यांना मात्र किती? शंभर टक्के scholarship आहे. म्हणून त्यांचे पूर्ण प्रवेश जे आहे ते मोफत व्हायलाच पाहिजे. आणि हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर फीज रेग्युलेटिंग अथॉरिटी नावाचं जे काही आपलं लिंक आहे त्यावरती तुम्ही त्या साईटवरती जाऊन एफ आर ए वरती जाऊन तुमच्या कॉलेजची मात्र फीज चेक करू शकता. म्हणजे ओरिजिनल फीज किती आहे हे कॉलेज तुम्हाला तेच फीज घेताय का, त्याच्या व्यतिरिक्त फीज आपल्याला द्यायची नाही. पण आपण जागरूक नसतो, आपण इकडून तिकडून ऐकतो, आपण कॉलेजवाल्यासोबत भांडत नाही, आपल्याला रेग्युलर जायचं नसते, त्यामुळे कॉलेजवाले तुम्हाला काय करतात, त्यात दाबून घेतात की तुम्ही रेग्युलर येणार आहात का, मग कसं करणार आहात, आम्ही हे नाही करणार, मदत नाही करणार, अशा गोष्टीमुळे मग तुम्ही काय करता, पूर्ण फीज देऊन देता. म्हणजे आपण असतो दबेल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर फीज वाचवायची असेल तर एवढं मात्र तुम्हाला नक्की करावं लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. मग आता ज्यांचं फॉर्म चुकलं असेल, ज्यांची मेथड बरोबर नसेल, तर या विद्यार्थ्यांनी एडिट कधी करायचं आहे, तर ते पुन्हा सांगतोय मी की ज्यांचं चूक झालेली असेल, ज्यांना काही मिळालेलं नसेल, कॉलेज मिळालं नाही, अलॉट नाही झालं, तर त्यांनी लक्षात घ्यायचं पंचवीस तारखेपर्यंत वेट अँड वॉचची भूमिका ठेवायची आहे. पंचवीस तारखेला संपूर्ण प्रवेश प्रक्रिया पहिल्या राऊंडची संपली की सव्वीस तारखेला पूर्ण कॉलेजला किती कट ऑफ लागलेला आहे, एस टीचा कट ऑफ किती आहे, हे सर्व तुम्हाला कॉलेजच्या जागा किती रिकाम्या आहेत, किती जागा भरलेल्या आहेत, हे सर्व सव्वीस तारखेला दाखवण्यात येणार आहे. नंतर सव्वीस आणि सत्तावीस तारखेपर्यंत म्हणजे सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला दोन दिवस हे जे मेथड चुकलेली आहे, तुम्हाला ऑप्शन फॉर्म मध्ये काही बदल करायचा आहे किंवा मग कॉलेज दुसरे टाकायचे आहे, याबद्दल दोन दिवस तुम्हाला एडिट करायला मिळणार आहे. कधी? सत्तावीस आणि अठ्ठावीस ला. हे दोन दिवसात तुम्हाला या सर्व गोष्टी करायच्या आहेत, ज्या चुका झाल्या त्या हे समजून घ्यायचं आहे. कारण तुम्ही प्रश्न विचारता की सर आम्हाला कधी काय करता येणार, तर ते कधी करणार करता येणार आहे सत्तावीस आणि अठ्ठावीस ला. कट ऑफ कधी समजणार आहे, तर तुम्हाला सव्वीस ला कट ऑफ समजणार आहे, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. राहिला मुद्दा आता की सेकंड राऊंड कधी लागेल, तर सेकंड राऊंड आपला लागणार आहे एकोणतीस तारखेला, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. ही अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. याबद्दल तुम्हाला अजून काय वाटतं, याच्यात अजून काय अपडेट पाहिजे हे सुद्धा या ठिकाणी मला सांगायचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना अधिक माहिती पाहिजे, परिपत्रक पाहिजे आणि बाकी सर्व गोष्टी पाहिजे असेल, त्यांनी स्नेहनिल्स आर्ट ऑफ टीचिंगचा जो ग्रुप आहे, लिंक दिली आहे, त्या लिंकमध्ये नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला नक्कीच तुमचा फायदा होईल. आणि ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलाय त्यांच्यासाठी वसतिगृहाचा प्रवेश कसा असणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो आहे विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.